गरिबी आणि दुःख कधीच पाठ सोडणार नाही जर तुम्ही सकाळी उठताच तक्रार करण्याची सवय ठेवत असाल तर. कारण सकाळी पहिला विचार आणि पहिले शब्द हेच तुमचं संपूर्ण दिवसाची दिशा ठरवतात. खूप लोक डोळे उघडताच आजही तोच त्रास आहे माझा, माझं नशीबच खराब आहे, काहीच बदलणार नाही, मी कायम तशीच राहणार आहे, असे नकारात्मक शब्द बोलतात आणि हाच क्षण त्याच आयुष्यातील सकारात्मक ऊर्जा थांबवतात. शास्त्र, अध्यात्म आणि मानसशास्त्र सगळीकडे एकच गोष्ट सांगितली आहे की सकाळी उठल्यावर मेंदू सर्वात जास्त प्रभावशाली असतो आणि प्रभावशाली असतो. त्याच वेळी जे आपण विचारतो किंवा बोलतो ते थेट आपल्या मनावर आणि शब्दांवर आणि नशिबावर परिणाम करतं. म्हणूनच सकाळी उठताना तक्रार कधीच करू नका. रडगाणं, दोषारोप किंवा नकारात्मक बोलणं केल्याने गरिबी, कर्ज, ताणतणाव, घरात वाद आणि कामात अडथळे कायम मागे लागतात. या उलट जे लोक सकाळी उठताच देवाचं स्मरण करतात, धन्यवाद म्हणतात, आजचा दिवस तुमच्यासाठी, माझ्यासाठी चांगला आहे असे सकारात्मक वाक्य बोलतात, आई वडिलांना मनात नमस्कार करतात आणि शांतपणे दिवसाची सुरुवात करतात, त्यांच्या आयुष्यात अडथळे हळूहळू कमी नक्कीच होतात आणि नक्कीच त्यांच्या आयुष्यात बदल होऊ लागतो. कारण कर्तृत्व ही एक अशी शक्ती आहे जी नकारात्मकता दूर करते आणि सुखी समृद्धीला आकर्षित करते. म्हणून आजपासून छोटा पण अत्यंत महत्त्वाचा नियम पाळा की उठल्यावर कधीच तक्रार करू नका, कुणालाही दोष देऊ नका. मोबाईल उघडण्याआधी दोन सकारात्मक शब्द बोला आणि स्वतःला आठवण करून द्या की तुमचं नशीब तुमच्या विचारावर अवलंबून आहे. कारण खरी गरिबी ही पैशांनी नसून विचारांची असते आणि विचार बदलला तर आयुष्य आपोआप बदलू लागतं.